आता पुढे आपले एक प्रश्न दिलेला आहे. काय आहे? खालील वर्गसमीकरण अवयव पद्धतीने सोडवा. आपल्याला एक वर्गसमीकरण दिलं आहे आणि ते सोडवायचं आहे, परंतु कोणती पद्धत वापरायची, कुठल्या पद्धतीने सोडवायचं आहे ते पण दिलेलं आहे. ते आहे अवयव पद्धत. ठीक आहे, म्हणजे वर्गसमीकरण सोडवायच्या तीन पद्धती आहे. एक असते अवयव पद्धत, दुसरी पूर्णवर्ग पद्धत आणि तिसरी असते सूत्र पद्धत. त्या तीन पद्धतीपैकी ही आहे अवयव पद्धत. आता हे जे वर्गसमीकरण आहे आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचे म्हटलं तर काय, तर हे या ठिकाणी आपल्याला एकूण 1, 2 आणि 3 असे तीन पद दिलेले आहे. पण आपल्याला तीन पद नाही, आपल्याला चार पद पाहिजे. मग कोणत्या एका पदाचं दोन पद बनवायचे, म्हणजे एका पदाला कोणत्या एका पदाचे आपल्या दोन भाग करायचे आहे, ते करायचं आहे जे मधलं पद असते ना त्याचं मधलं पद म्हणजे असते बी एक्सचं. ठीक आहे, तर याचे आपण दोन भाग करणार. मग कोणत्या आधारावर करणार, कसे करणार ते आपण आता बघूया. अगोदर समीकरण लिहून टाकूया. 3x वर्ग वजा x वजा 10 बरोबर 0. आता आपल्याला हे जे मधलं जे पद आहे वजा x याचे दोन भाग करणार, दोन भागात याला विभागणार. कसं विभागणार? तर जे पहिलं पद आहे, पहिल्या पदाचं जे बघा ए ची किंमत, ए ची किंमत 3 आहे. ठीक आहे, ए ची किंमत 3 आहे. नंतर तिसरं पद सी ची किंमत काय, वजा 10 आहे, वजा 10. ह्या दोघांचा गुणाकार किती होणार? तर 3 10 30, 30 होईल. चिन्ह भिन्न आहे तर वजा 30 होणार. ठीक आहे, वजा 30 झाले. मग आपल्याला अशा दोन संख्या शोधायच्या आहे, अशा दोन संख्या आपल्याला बघायच्या आहे की ज्यांचा गुणाकार वजा 30 येईल, म्हणजे अशा दोन संख्यांचा गुणाकार वजा 30 येणार, परंतु त्याच दोन संख्यांची वजाबाकी वजा 1 येणार. आता वजा 1 कुठून आणलं? हा एक्स आहे, एक्सचा सहगुणक 1 असतो म्हणजे वजा 1. आपल्याला गुणाकार वजा 30 पाहिजे आणि त्यांची वजाबाकी वजा 1 पाहिजे. मग आता त्या दोन संख्या कोणत्या राहू शकते? 30 वजा 30. हा बघूया, 30 1 30, 15 दुने 30, 10 त्रिक 30, अजून काय होईल 6 पंचे 30 है ना, अजून बस एवढंच येईल, किंवा 5 सख 30. आपल्याला ह्याच दोन संख्या आहे, लिहून काय उपयोग नाहीये. तर आता यात आपण 1 2 3 4, 4 अवयव पाडलेले आहेत 30चे. ह्या चार अवयवांपैकी कोणता अवयव, कोणत्या दोन संख्या आपल्या कामाच्या ते आपण बघूया. तर 30 एक 30 वजाबाकी 1 वजा 1 पाहिजे, तर 30 होऊन 1 गेला 29 राहते, हे आपल्या कामाचे होणार नाही. 15 दुने 30, पण 15तून 2 गेले 13 राहते, हे आपल्या कामाचे होणार नाही. 10 त्रिक 30, पण 10तून 3 गेले 7 राहते, हे आपल्या कामाचे होणार नाही. मग 6 पंचे 30, हा 6 पंचे 30 होते. जर आपण 6तून 5 वजा केले तर 1 राहते. हा, तर हे आपल्या कामाचे होऊ शकते. पण इथे प्रश्न हा पडला आहे की आपल्याला वजा 30 पाहिजे, गुणाकार वजा 30 पाहिजे, मग आणि त्यांची वजाबाकी वजा 1 पाहिजे. आता वजाबाकी वजा 1, वजाबाकी ऋण आहे. आपण एक वजाबाकीचा एक नियम आहे, चिन्हाचा नियम, की वजाबाकी करताना आलेल्या उत्तराला आपण मोठ्या संख्येचे चिन्ह देतो. वजाबाकीला चिन्ह आहे वजा, याचा अर्थ असा की ह्या दोन संख्यांपैकी जी मोठी संख्या आहे ना त्याला आपण वजा चिन्ह दिलं पाहिजे. कारण वजा चिन्ह वजाबाकीला, वजाबाकीचे आपण उत्तर आणतो त्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह आपण देतो. तर या ठिकाणी संख्या मोठी आहे 6, 6ला देऊ आपण वजा चिन्ह. 6तून 5 गेले म्हणजे वजा 6तून 5 गेले वजा 1 राहिला. आणि या दोघांची गुणाकार वजामध्ये येणार, कारण वजा 6 आहे अधिक 5 आहे, चिन्ह भिन्न आहे, भिन्न संख्याचा गुणाकार वजामध्ये येतो. म्हणजे आपल्याला ज्या ज्या दोन संख्या पाहिजे होत्या त्या कोणत्या आहे, वजा 6 आणि वजा 5. ठीक आहे. मग आता हा जो एक्स आहे, एक एक्स आहे हा, तर हा एक वजाबाकीमध्ये, तर एक एक्स एक्स आपण एक या 6ला पण देऊया आणि या 5ला पण देऊया. ठीक आहे. तर लिहूया पुढे 3x वर्ग वजा 6x वजा 6x आणि अधिक 5x येणार, अधिक 5x एक म्हणजे वजा 6x मधून 5x गेले, x राहिला, म्हणजे पुढे वजा 10 बरोबर 0. ठीक आहे. तर झाले आपल्याला 4 पद पाहिजे होते, 4 पद मिळालेले आहे. आता पहिले जे दोन पद आहे त्याचा एक ग्रुप बनवायचा, दुसरे दोन पद आहे त्याचा दुसरा एक ग्रुप बनवायचा. ठीक आहे. आता काय करायचं, याचे सुद्धा आपण काय अवयव पाडायचे, म्हणजे ह्या दोन पदामध्ये काय सारखं आहे ना ते शोधायचं. पहिलं पद आहे, या ठिकाणी काय सारखं दिसतं आपल्याला, जे ह्या दुसऱ्या पदामध्ये पण असेल. तर बघा सरळ जर पाहिलं तर आपल्याला एक्स इथे पण दिसते आणि एक्स या ठिकाणी पण दिसते, दोन्ही ठिकाणी आपल्याला एक्स दिसते. पण आणखी काय सारखं आहे, तर मला इथे 3 दिसते, 3 आहे, पण इथे पण 3 आहे का? हा, 3 दुने 6 होते, म्हणजे इथे पण मला 3 दिसते, म्हणजे 3 दुने 6, 3 गुणिला 2 बरोबर 6 आहे ना. आणि 3, 3 गुणिला 1 म्हणजे 3, म्हणजे इथे पण 3 आहे आणि इथे पण 3 आहे, दोन्ही ठिकाणी मला 3 दिसते, तर 3 बाहेर काढायची आणि दोन्ही ठिकाणी एक्स आहे तर एक्स बाहेर काढायचा. म्हणजे ह्या ठिकाणी 2 एक्स म्हणजे एक्स गुणिला एक्स, एक्स गुणिला एक्स म्हणजे होते एक्स वर्ग, म्हणजे ह्या दोन दोन ह्या एक दोन एक्स मधला एक आपण बाहेर काढला आणि हा सुद्धा बाहेर निघाला. ठीक आहे. म्हणजे काय बाहेर निघालं, इथे 3 एक्स आहे बाहेर निघले आणि इथे याच्यातला 3 एक्स आहे बाहेर निघाला, राहिलं काय, तर इथे 2x होते, एक शिल्लक राहिला आहे, एक शिल्लक राहिला, वजा ह्या सहातून सहा गुणिला 2, एक जो 3 आहे बाहेर निघाला, काय राहिलं? 2 राहिले बाहेर, अंदर 2 राहील, 2 अंदर लिहायचे. कळलं का? बघा हे संबंध खूप महत्वाचा आहे. काय केलं आपण ना, हे 3x आहे बाहेर काढले, ह्या 6 मध्ये पण 3 आहे, 3 दुने 6, तर 3 बाहेर काढले, राहिलं काय या ठिकाणी शिल्लक? तर इथे x तर बाहेर निघाला, x राहिलाच नाही. ह्या 3 दुने 6, 3 बाहेर काढले, राहिलं 2, 2 आपण अंतर लिहिलेलं आहे, अधिक 5 लिहिले. ठीक आहे, अंदर काय लिहिणार? हा x आहे, x लिहूया. इथे काय दिसतं आपल्याला? हा बघा आता हे 5 काय आहे? 5 हे सामायिक आहे, 5 हे सामायिक आहे, इथे पण 5 आहे आणि ह्या 10 मध्ये पण 5 आहे. 10 मध्ये 5 कसे? तर होते 10 गुणिला 5, सॉरी 10 गुणिला 10 नाही, 5 गुणिला 2. ठीक आहे, 5 दुने 10, कळलं का? म्हणजे ह्या 10 मध्ये पण 5 आहे आणि इथे पण 5 आहे. आपण सामायिक काढला, मग सामायिक काढलं राहिलं काय शिल्लक? तर राहिले इथे x राहिला आणि इथे वजा 5 दुने 10 म्हणजे 2 राहिले, बरोबर 0. आता तुमच्या समोर एक तुम्हाला एक गोष्ट अशी सारखी दिसणार या ठिकाणी, बघ काहीतरी इथे पहिला कंस x वजा 2 आहे, दुसरा पण x वजा 2 आहे, म्हणजे दोन्ही कंस सारखे आले आणि हे दोन कंस सारखे येणारच, हे वेगळे येणार नाही. काय करायचं आता, हे दोन्ही कंस सारखे आहे तर हे एकदा लिहून टाकायचे, x वजा 2 लिहून टाकले. आता जे कंसाच्या बाहेर आहे ना ते ह्या दुसऱ्या कंसामध्ये लिहून टाकायचं. बाहेर काय दिसते? 3x आहे इथे आणि इथे अधिक 5 आहे, हे लिहायचं दुसऱ्या कंसामध्ये, बरोबर 0. ठीक आहे, आता काय करायचं, हा 0 पहिल्या कंसाला पण द्यायचा आणि दुसऱ्या कंसाला द्यायचा, म्हणजे काय राहील x वजा 2 बरोबर 0 किंवा 3x अधिक 5 बरोबर 0. ठीक आहे, आता काय करूया आपण, x ची किंमत काढायची आहे तर इथे वजा 2 चं पक्षांतर करायचं आणि इथे हे 3 आणि अधिक 5 चं पक्षांतर करायचं. तर इथे करूया पहिले आपण x वजा 2, x वजा 2 नाही, एक 2चं पक्षांतर करायचं, वजा 2 आहे तर अधिक होऊन जाणार, किंवा इथे अगोदर पक्षांतर करायचं 5, म्हणजे 3x बरोबर वजा 5.
अधिक आहे, वजा झाले. आता पक्षांतर करायचा 3चा, 3 हा एक सोबत गुणाकारात आहे, गुणाकारात आहे, पक्ष बदलवला भागाकार, म्हणजे वजा 5 भागीला 3. तर ह्या किमती निघाल्या आहे यक्षच्या, म्हणजे समीकरणाच्या मुळे निघाल्या. म्हणजे उत्तर लिहायचं म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे किती आहे? 2 आणि वजा 5/3 आहेत. ठीक आहे, अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण आपण सोडवू शकतो. ठीक आहे, चालेल, लिहून घ्या हे उदाहरण.